आली परत गाडी कुठे ती? त्यांना महिलांशी बोलण्याचं काही आहे की नाही जरा हे सांगा. ही अपंग महिला आहे, कुठे गेली?
अहो मी काय केलं, दसऱ्याला गेले, तिकडून आले, इथं मला उतरवलं आणि मी अं, गाडी चढायला लागली तर अं, तो ड्रायव्हर म्हणतो तुला, कंडक्टर म्हणतो का गाडी किती किती उभी होती, तू काय लगेच आता म- लवकर यायचं तर आता काय चालत लगेच बंद झाली गाडी. तसेच मी चढले वर आणि मला नाही तसं बोलला आणि मी पटकन पडायला लागले म्हणून मी त्याच्या त्या त्या- याच्यावर बसले. तर मला काय म्हणतो माहिती का, तुला दिसत नाही का इथं काय आहे? नाही तसं रस्त्याने बोलत मला गेला.
नाही नाही, पण मला काय म्हणायचंय, हो हो साहेब, इकडे इकडे बघा, माझ्याकडे बघा.
हा
कंडक्टर बोला, कंडक्टर.
कंडक्टर बोलला.
नाही नाही, अपंग महिला आहे, तुम्ही गाडीमध्ये चढवणार ते महिलांना दहा मिनिटं पाच मिनिटं वेळ देता का नाही? आणि ही महिलांशी बोलण्याची कोणती संस्कृती आणि कोणती तुम्ही लाडकी बहीण लाडकी बहीण योजना तुम्ही काही याच्यासाठी काढाल का? जख मारायला काढली का?
अहो मी म्हटलं मी पडन म्हणून मी बसले.
आणि अरे तुझी भाषा, अरे तुला तुला समजतं का?
आणि महिलांना अरे तुझी भाषा करून ते पण अपंग महिलांना हे शोभलं पाहिजे ना.
वय आहे का त्यांचं? त्याचं वय आहे.
आणि मी मग तिथंच उतरले, म्हणलं मला इथं उतरा, मी जाते पोलीस स्टेशनला.
ही तुमची लाडकी बहीण योजना काढली महिलांना, मग आमच्यासाठी आमच्या उरावर बसायला. त्यांना बोलून घ्या इकडे, पहिलं बोलून घ्या त्यांना इकडे. त्या महिलेची माफी मागायला लावा त्यांना आधी.
ते अपंग महिला तुमच्या गाडीत चढताना काही मॅटर झाला का मगाशी विषय?
त्यांना बोलून घ्या इकडे.
हा, काय झालं? बर बर हा मग बर बर. अजून काय बोलले तुम्ही?
स्पीकरवर टाका ना, सांगतो मग.
जा म्हणतो, कोणाला काय सांगायचंय सांग जा.
त्या मॅडम इथं आल्यात.
हा
अजून पण येते कार्यकर्ते येतात ते बाईकवरती.
हा,
आणि म्हणतो मी नाही काय बोललो गाडीमध्ये, आता तिथं ब- भेटला म्हणतो काय नाही बोललो.
आता त्या मॅडम आणि त्यांच्याबरोबर दोन दोघी जणी आहेत, ते सगळे इथं आले आता कॅबिनला.
हं?
बाबा तुम्ही असं असं बोलले त्यांना. नाही, आता तुम्ही काय बोलले ना त्यांनी आता सांगितलंय, पण महिला म्हणून आपण आपल्या ह्याच्या संग असं बोलणं, त्यांनी जे बोललेलं सांगितलं ते चुकीचं आहे. आता तुम्ही बोललेले आहेत म्हणल्यावरती ते इथपर्यंत पोहोचले माझ्यापर्यंत.
मी म्हटलं अहो मी अपंग आहे, मी बसले बुवा इथं बसले.
त्यांना समोर बोलवा ना, इथं समोर समोर क्लिअर होऊन जाईल ना.
आता नाही, ते आता गेले आज लावायला, ते येणार तीन वाजता.
आता ते मागे
माझ्याकडे फोन द्या,
हॅलो,
दे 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 त्यांचं.
माझ्याकडे फोन द्या तुम्ही.
एक मिनिट, त्या संध्याताई काय बोलतात बघ जरा.
स्पीकर टाका बघू.
थांबा एक मिनिट, दोन मिनिटं थांबा. बोला मॅडम.
हॅलो,
हा, ओतूर एक वाजता.
तुम्ही आता ते कुसूरला गाडी घेऊन गेले ना, काय नाव तुमचं?
नाव काय विचार.
घोडेगाव गाडी
हा,
थोडे लागेल
लागली का?
लागेल एक पाच मिनिटं.
काय नाव?
इथं बस, इथं बस.
साबळे. ओ साबळे, तुम्हाला काय तुमच्या आईने काय शिकवण बिकवण दिलेली आहे की नाही हो? हा, ती एक अपंग महिला तुमच्या गाडीमध्ये चढते, तुम्ही तिला अरे तुरेची भाषा करता, तिला काय करायचं ते कर, काय एवढी तुमची बादशाही लागून गेली का हो?
गाडी चिंचोली सव्वा एक. काय गाडी नंबर सांगा.
ही तुमची शिस्त आहे महिलांशी बोलण्याची? याचा पगार घेता काय तुम्ही? हा, ती लाडकी बहीण योजना याच्यासाठी काढली होती का तुम्ही महिलांचा असा अपमान करायचा, घालून पाडून बोलायचा?
पूर्व
काल कोण तो भाजपचा आहे तो त्या महिलेला बांधकाम विभागाच्या बोलला, आज तुम्ही बोलता, काय चालवलं काय तुम्ही?
ते लेटर ते प्रकाश सोबत नाही का परिवहन राज्यमंत्री.
तुम्हाला आहे ना, तुम्ही जरा आज माझी भेट घ्यायला पाहिजे.
आता नेमकं ती गाडी गेली ना, त्याच्यामुळे प्रॉब्लेम झाला.
तुम्ही किती वाजता येणार आहे इकडं?
ते तीन वाजता येतील परत, तीन वाजता येतील परत.
यांची गाडी किती वाजता येणार आहे?
तीन वाजता चक्कर मारा ना, आपण बोलू त्यांच्याबरोबर.
तीन वाजता आल्यावर मला फोन करायचा आहे तुम्ही.
तीन वाजता या.
तीन वाजता तुम्ही इकडे काय त्या महिलेची माफी मागायची पहिली.
तुम्ही कुठे चालले?
काय तुम्ही असं हे जे चालवलंय ना हे चांगलं नाही आहे, सांगून ठेवते, चोप पडेल तुम्हाला महिलांकडून.
चामनचल
तुमची ड्युटी गेली खड्ड्यात.
चांदूर. आता तुम्ही कुसरवाडीला चालले.
पद्धत ठेवा बोलायची जरा.
परत जर हे जर झालं ना तर यादच राखा.
कुसूरमध्ये उतरलो, म्हटलं दत्त मंदिरात उतरावा आणि कोणी भेटलं का म्हणले गाडीवर जावा त्यांच्याकडं.
तीन वाजता तुम्ही आले ना, पहिला मला फोन करून यायचा इकडे.
तर तुम्हाला बोलल्यानंतर काय बोलता त्याच्या संग, घाणेरड्या
त्या महिलेशी बोला एक मिनिट,
मॅडम त्यांना बोलू आपण.
संग.
हॅलो,
नाही, बोलून घेऊ आपण त्यांना. आला ना. यांची पण नावं घे दोघांची आणि त्याचं पण नाव
तुम्ही बुकिंग करा, पण तीन वाजता
तुम्ही
लेटर
आले का
बोला.
बनव.
तुम्ही जा, मग बघू काय असेल ते.
हा, लेटर बनवून टाकते.
तुम्ही आता काय बोलले ते त्यांनी आमच्यापर्यंत आणला विषय.
नाही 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 नाही, अहो तुमचा एकच कर्मचारी नाही, तुम्हाला सांगते, असे बरेचसे तुमचे कर्मचारी आहे साहेब.
तुम्ही तीन वाजता परत या. आता कसं होतं माहिती का, जोपर्यंत आपल्यापर्यंत विषय येत नाही, अजून पाच मिनिटं जर अगोदर आले असते तुम्हाला ते इथंच भेटले असते.
अजून एका महिन्यापूर्वीची गोष्ट आहे, तुमच्या एस टी स्टँडमध्येच ती पोरगी बसली होती, तिला चार पोरं म्हणजे काय करतात मला माहित नाही, चार पोरं चार पोरं चढली, त्या पोरीला धक्काबुक्की करताना हातातून मोबाईल घ्यायचा,
नाही नाही, कालच मी पकडून दिलं ना, काल एकाला मारलं, पाठवून दिलं, पाठवून दिलं.
अहो
नाही नाही, पाठवून
त्या पोरीने मला
तो एवढा बोलत
कालच आम्ही एकाला
कंप्लेंट केली.
होता ना, गाडीमध्ये लय नव्हते, तिघ जण होते आम्ही.
पकडलं, पाठवून दिलं. काय झाला विषय, काल एका मुलीबद्दल तसा किस्सा झाला, आम्ही पाठवलं गाडी बोलून घेतली, त्यांनी फोन केला.
हं? तिघ जण होते. मी एवढं म्हणते अहो मी बसले तिथं, कारण मी पडन म्हणून मी बसले
दोघांची नावं घ्या, लेटर टाकतात
नाही नाही, यांना ओळखते मी ना, आरगाडे साहेबांकडे लेटर घेते.
बर का.
आता तुम्ही एक काम करा, दुपारी तीन वाजता परत चक्कर मारा, ते येतीलच, समोर समोर बोलून घ्या.
त्याचे पण घ्या, यांचे पण घ्या.
आणि जर तुमचं काय असेल तर पत्र पाठवून द्या.
काय ना, सगळ्या महिला वर्गाला मी घेऊन येईन, सगळ्या महिला वर्गासमोर या बाईची माफी मागा, आणि परत हे जर कृत्य झालं तर मी सांगते सगळी एसटी फोडून टाकेन मी.
तुमचं पत्र द्या ना मला एक यांच्या मॅडमच्या नावाने. म्हणजे काय होतं माहिती का, साहेबांपर्यंत पिकअप करून टाकतो ना. आता काय होतं माहिती का, आपल्याकडून जेवढं शक्य आहे ते तर आपण इथं करतो, तुम्हाला सांगणं माहिती, इथं जे शक्य आहे ते करू शकतो.
नाही नाही, आम्ही करतो, आम्हाला माहिती आहे. ते तुमच्या साहेब तुम्ही करा, आमच्या साहेबांचं आम्ही करतो.
नाही नाही, काय झालं माहिती आता सरकारी लोकांना ना लय लय माज आलाय, तुम्हाला खरं सांगते, पार पाहिजे तसे वागतात ते पब्लिक बरोबर.
पण आता हे जे तुम्ही जसं झालंय, आता ज्या हिशोबाने गाडी जसं समोर जाईल त्या पद्धतीने आपल्याला
तर एवढा तो एक बाबा होता वयस्कर, तो म्हणतो ओय तू पेलाय का रे, एवढा त्या बाईला बोलतो. तर तो म्हणतो हो पेलोय पेलोय.
अहो मग तेव्हा चप्पल काढायची ना मग
आता पण
पेलो म्हणजे पिऊन तुम्ही गाडी स्वतः कबूल करतो पिलो आणि गाडी
आम्ही होतो.
नाही, तो नाही, तो नाही प्रवासी असेल
चालवतो काय?
पिलेला नव्हता तो पण.
तो नाही पिलेला, प्रवासी असेल.
नाही नाही, प्रवासी बोलला,
हो, कशाला म्हणतो तो?
अहो तो बोलला कंडक्टरला
म्हातारा बोलला का तू पिलीला आहे का रे, तू एवढा
अच्छा अच्छा, म्हणजे ते
बोलला,
बोलतोय, तू एवढा बोलतोय त्या बाईला
बोलले काय?
वाहक आणि चालकाला बोलले ते.
हं? अरे जाऊ दे, ते अपंग आहे, बसली बुवा तुझ्या याच्यावर.
वाहक
मग तो
अच्छा, बरं, काय
चालक
माझी पेटी फुटल काय?
या अपंग लोकांसाठी
पेटी एवढी याची होती हं?
पहिली गोष्ट मुळे सौजन्याने बोललेलं असतं कोणाला. सौजन्य काय असतं?
तर मी एवढी म्हणते, अहो मी बसली, मी पटकन पडन म्हणून मी बसले बुवा हं?
स्वतःच्या आईला बहिणीला उतरू शकतात का खाली?
आणि
आता ते मी
सरळ सांगायचं,
मी अपंग आहे म्हटलं.
तुमच्या समोर
बाबा ताई लवकर बसा, गाडी उशीर झाली, मी थांबलो पाच मिनिटं.
हा,
नाही, गाडी ऑलरेडी लेडीज होती ती.
अरे तुरे अरे तुरेची भाषा कोणला आहे?
महिलांना अरे तुरेची भाषा, त्यात ती बाई
हा, ते चुकीचं आहे, ते चुकीचं आहे, ते मी मान्य करतो ना.
त्या समजा त्या बाईनी चप्पल घालून त्याची इज्जत काढली असती चार
अपंग आहे. हा
मी त्याला
ते बोलणं
लोकांसमोर, बरं वाटलं असतं का?
इकडं गाडी वळाली ना इकडं, तर त्याला म्हटलं
चुकीचंच आहे.
यांनी ठरवलं असतं तर
थांब, मला इथं उतरव, मी बघते तुझ्याकडं गाडी.
ठरवलं असतं तर पोलीस स्टेशनला घेऊन गेले असते, मॅटर झालं असतं का?
ते ड्रायव्हर काय म्हटले, जाऊ द्या बोले ताई, जाऊ द्या. आणि त्याला म्हणले तू गप बस रे,
सगळ्या प्रवाशांना भुर्दंड पडला असता याला.
नाही नाही, जाऊ द्या म्हणून हे मग एकाच काढून चार जणांना फिरावं
तू गप बस. हा हा?
आणि पहिली पहिली गोष्ट, वा वाहकाला अपंग व्यक्तीला खाली चढ उतरण्याचं.
लागतंय. जाऊ द्या म्हणून.
ते आले का? आता तुमचे जे समोर समोर मगाशी बोलणं झालं ते आता समोर समोर आले, पण आले आपण घेऊ बोलून.
जाऊ दे, तिथं चार लोक होती, ती काय म्हटली परत मी त्याला बोलले, आता इथून पुढं कोणती मी महिला चढायला बिडायला लागली गाडीत असं बोलू नको म्हटलं.
तुम्ही एक
आता मी तुला
आणि ऐका,
नाही, तुम्ही एक पत्र द्या मला,
सोडले पण इथून पुढं सोडणार नाही.
दुपार जो आलं ना बोललं ना ऐकून जाय.
मी साहेबांना पत्र पत्र द्या.
दुपार जर आला असं का बोललं ना लगेच चप्पल तिथले तर आमच्याकडून चप्पल काढायची त्याला.
तीन वाजता आल्यावर मला फोन करा. तीन वाजता मला त्याला भेटायचंच आहे आता.
वेळ तुम्ही कुठे जाणार आहे?
मी धार्मिक किल्ला जाणार आहे, जाणार आहे, जाणार आहे.
हा, तिथं जाणार आहे, जाऊ नका. मग आता तीन वाजेपर्यंत येतील ते परत. तुम्ही या. अनिता दिलीप वरपे यांच्या संदर्भात जी आज बाराच्या कुसूरच्या जाताना जी घटना घडली त्याच्याबद्दल आम्ही दिलगीर आहोत. सदर वाहक आणि त्यांना जी म- भाषा वापरली त्याच्याबद्दल त्याला समजूतदारीने आम्ही आमच्या पद्धतीने व्यवस्थितपणे समजून सांगू आणि यापुढे अशी घटना घडणार नाही याची आम्ही स्वतःहून काळजी घेऊ. धन्यवाद.
आज
माफी मागतो.
junnar ते कुसूर ह्या एस टीच्या प्रवासादरम्यान आज आमच्या धामणखेलच्या अनिताताई दिलीप
हॅलो,
हां,
वरपे ह्या हापूसबागवरून त्या का कोणत्या हापूसबागवरून एका शस्त्रक्रियेवरून आज आल्या होत्या आणि त्याच्यानंतर त्यांना घरी जाण्यासाठी त्या junnar एस टी स्टँडवर आल्या होत्या.
ठीक आहे.
इकडे कुसूरच्या गाडीमध्ये त्या चढल्या आणि चढल्याच्या नंतर त्या ज्या वाहकाने आणि त्या कंडक्टरने त्यांच्याशी जी वर्तणूक केली ती अतिशय गैरवर्तणूक केलेली आहे. त्यांनी एक तर त्या ताई आहेत, अपंग ताई आहेत, त्यांना पायाचा प्रॉब्लेम आहे.
उभे राहा, उभे राहा.
त्या ताई चढताना थोडासा त्यांच्याकडून थोडासा तोल जात होता म्हणून त्या कंडक्टरची जी पेटी असते बसल्याची तिथेही जरा बसल्या. त्याच्यानंतर तुला दिसत नाही का, तू तुला तिकडे जागा नाही आहे का, तुला अरेतुरेची भाषा त्यांनी वापरली. आणि त्याबद्दल मी सर्व इथे येऊन जो मी काही तमाशा केला आहे तो महिलांसाठी केलेला आहे. इथे येऊन मला कळलंय साबळे नावाचा हा कोणतरी कंडक्टर होता आणि इथे येऊन आता ह्या साहेबांनी फोन लावून दिला, त्यांच्याशी बोलले. तीन वाजता त्यांचा समाचार घेणारच आहोत आम्ही. पण आपल्या मार्फत फक्त एवढंच सांगते की महिलांशी गैरवर्तन करू नका, कारण वारंवार या घटना माझ्या कानावर येत आहेत. महिलांशी तुम्ही जेव्हा एस टीमध्ये चढताय उतरताय तर काही धक्का लागणे म्हणा किंवा काही वाहतूक बाकीचे प्रवासी तर आहेतच, पण कंडक्टर पण अरेतुरेची भाषा करणं हे अतिशय चुकीचं आहे. काल पण एक भांडीच्या भांड बांधकाम विभागाचा काहीतरी प्रकार झाला, कोणत्या भाजपच्या एका माणसाने त्या बाईला गलिच्छ शब्दामध्ये शिवीगाळी केलेली आहे. या घटना वारंवार वारंवार होत आहेत. या घटना अशा वाढतायत आणि याच्यापुढे ही दुसरी घटना आहे. या दोन दिवसातली ही दुसरी घटना आहे. तिसरी घटना होता कामा नये आणि झाली तर संपूर्ण महिला वर्ग घेऊन आम्ही काय करू या पुरुषांचं याचा नेम नाही. हा तुम्ही प्रेमाचा सल्ला समजा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्टँडला आले आणि गाडीत कुसूर गाडीत बसले तर तो ड्रायव्हर कंडक्टर मला बोलला का तुला दिसत नाही का, एवढा टाईम झाला, गाडी उभी होती का वाची, तुला काही दिसलं नाही का? मी काय काय म्हणलं, अहो मी आत्ताच उतरले आणि ह्या गाडीत चढले. तर चढल्यानंतर त्यांच्या पेटीवरती तर मी बसलेच नाही, मला नाही तसला बोलला. मी म्हणलं अहो मी अपंग आहे, मी पडन म्हणून मी डायरेक्ट पटकन बसायला लागले, तर तुला दिसत नाही का, डायरेक्ट म्हणतो तिकडे येते बोलत होता. माझी बीपी बीपी हाय झाला. मला तिथं आपल्या दत्त मंदिरावर गेल्यानंतर मी तिथं उतरले, तिथं चार पाच जण सुरकी होती, त्यांच्या संग मी बोलले. ते म्हणले जाऊ दे आता ती गाडी आली का आपण अडवू त्याला, हे करू. तो काय गाडीतून उतरला, त्याला गाडीतूनच समज दिली, तो म्हणला माझं चुकलं आणि गेला. मी.